ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील जागेवरून शेतकरी, भाजप आमदार गणपत गायकवाड आणि बिल्डर यांच्यामध्ये वाद झाला होता. याच वादातून शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता. त्याच द्वारली गावातील जागेवर सोमवारी बांधकाम व्यावसायिक जितेंद्र पारीख आपल्या काही लोकांसह या जागेचा सर्व्हे करण्यासाठी तिथे पोहोचला होता. यावेळी शेतकऱ्यांनी या सर्व्हेला विरोध केला, मात्र त्यांना मारहाण करण्यात आल्याचा आरोप केला जातोय. तर कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्याचा साथीदार राहुल पाटील आणि त्याच्या काही लोकांनी बंदूक दाखवून या बांधकाम व्यावसायिकाला आणि त्याच्या साथीदारांना धमकावल्याचा पारीख यांच्याकडून आरोप करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी महेश गायकवाड, राहुल पाटील, बंटी गायकवाड, प्रशांत बोटे, ज्ञानेश्वर भोईर, अक्षय गायकवाड, दिनेश गायकवाड, त्यांचे साथीदार आणि तिथं उपस्थित असलेले बांधकाम व्यवसाय जितेंद्र पारीख, विठ्ठल चिकनकर आणि त्यांचे 50 ते 60 साथीदार यांच्यामध्ये झटापटी झाली. यावेळी दोन्हीही गटाकडून एकमेकांना धमकावणे आणि मारहाण करण्याचा आरोप करण्यात आला. हे प्रकरण उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात गेल्यानंतर पोलिसांनी जितेंद्र पारीख, त्याचे साथीदार आणि शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले आहेत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.